तारीख एक फेब्रुवारी दोन हजार तीन. सगळं जग नासाच्या शास्त्रज्ञांचं आणि मानवी बुद्धीचं कौतुक करत असताना सहा अंतराळवीरांना घेऊन पृथ्वीवर परत येणाऱ्या अंतराळयानात काहीतरी बिघाड होतो आणि अगदी काही कळायच्या आतच आपण सर्वजण त्या सहा अंतराळवीरांना गमावतो. या दुर्घटनेत भारतीय वंशाची अंतराळवीर कल्पना चावलासह अन्य सहा अंतराळवीरांचा मृत्यू झाला. कल्पना चावला ही भारतीय वंशाची अंतराळात जाणारी प्रथम महिला होती. तिच्या जाण्यानं अख्खं जग आणि आपला देशसुद्धा हळहळला होता. मित्रांनो, या सगळ्या घटनेची आता आठवण काढण्याचं कारण म्हणजे आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर गेल्या बारा दिवसांपासून अंतराळात अडकून पडले आहेत. या दोन्ही अंतराळवीरांचे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतणे पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलं आहे. सुनीता आणि विल्मोर सहा जून रोजी स्पेस स्टेशनवर पोहोचले. ते तेरा जूनला परतणार होते, पण अंतराळयानातील बिघाडामुळे नासाने चौथ्यांदा त्यांचं परतणं पुढे ढकललं आहे. या बातमीमुळे जगभरातल्या लोकांमध्ये या अंतराळवीरांच्या सुरक्षेबाबत एक प्रकारची चिंता दिसून येत आहे. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमधून सध्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर काय अडचणी निर्माण झाल्या आहेत, या दोन्ही अंतराळवीरांना काही धोका आहे का, या सगळ्या गोष्टींची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, बुधवार पाच जून रोजी रात्री आठ वाजून बावीस मिनिटांनी नासाचे Boeing Starliner mission launch झाले. फ्लोरिडामधील केप कॅनव्हेरल स्पेस फोर्स स्टेशनवरून यू एलच्या ॲटलास व्ही रॉकेटवर हे प्रक्षेपित करण्यात आलं. हे अंतराळयान दुसऱ्या दिवशी म्हणजेच सहा जून रोजी रात्री अकरा वाजून तीन मिनिटांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचले. हे यान रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचणं अपेक्षित होतं, पण रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टरमध्ये अडचण आली, त्यामुळे त्याला पोहोचायला उशीर झाला. या यानातून सहा जून रोजी स्पेस स्टेशनवर पोहोचलेल्या सुनीता आणि विल्मोर यांचं तेरा जून रोजी परतण्याचं नियोजित होतं. मात्र नासाच्या बोईंग स्टारलाइन अंतराळयानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगून त्यांचं लँडिंग अठरा जूनपर्यंत ढकललं जात असल्याची घोषणा नऊ जून रोजी नासाकडून करण्यात आली. यानंतर माघारीची मुदत बावीस जूनपर्यंत वाढवण्यात आली. त्यानंतर परतीची तारीख बदलून सव्वीस जून करण्यात आली होती. आता नासानं म्हटलंय की दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवर परतण्यासाठी आणखी वेळ लागू शकतो. त्यांचं परतणं सलग चौथ्यांदा पुढे ढकलण्यात आलं आहे. मात्र त्यांच्या परतीची कोणतीही नवीन तारीख देण्यात आलेली नाही आहे. सध्या दोघांना कोणताही धोका नसल्याचं नासानं म्हटलंय. ते ज्या अंतराळयानात परतणार होते त्यात हेलियम गळती होत आहे, त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे त्यांना परतण्यास थोडा उशीर होतोय असं स्पष्टीकरण नासाकडून देण्यात आलेलं आहे. म्हणजे याआधी हे मिशन प्रक्षेपण दोनदा पुढे ढकललं होतं, तिसऱ्यांदा यशस्वीरित्या ते संपन्न झालं.
सात मे रोजी सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी फ्लोरिडा येथील केप कॅनवेरल स्पेस फोर्स स्टेशनवरून हे मिशन प्रक्षेपित होणार होतं. पण टीमला यू एल एच्या ॲटलास व्ही रॉकेटच्या दुसऱ्या टप्प्यात ऑक्सिजन रिलीफ वॉल्वमध्ये समस्या आढळून आली. अशा परिस्थितीत टीमनं प्रक्षेपणाच्या फक्त दोन तास आधी मिशन पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. नंतर एक जून रोजी ते प्रक्षेपित करण्याचा दुसरा प्रयत्न करण्यात आला, परंतु ग्राउंड लॉन्च सिक्वेन्सरने लिफ्ट ऑफच्या तीन मिनिट पन्नास सेकंद आधी काउंटडाऊन घड्याळामध्ये काहीतरी गडबड दिसून आली आणि त्यामुळे नासाला मिशन पुढे ढकलावं लागलं आणि शेवटी पाच जून रोजी तिसऱ्यांदा हे मिशन यशस्वीरित्या संपन्न झालं. मंडळी, अंतराळवीरांना परत येण्यासाठी नेमकी अडचण काय आहे, यानामध्ये नेमका काय बिघाड झाला आहे हे आपण समजून घेऊया. नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे व्यवस्थापक स्टीव्ह स्टिच यांनी सांगितलं की स्टारलायनरच्या अठ्ठावीस रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टर्सपैकी पाच थ्रस्टर सहा जून रोजी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे जाण्याच्या अंतिम टप्प्यात अपयशी ठरले. एक्झॅक्टली काय झालं याचं मूल्यांकन आमच्याकडून सध्या चालू आहे. बोईंग आणि नासा ग्राउंड टीम सदस्यांनी या आठवड्याच्या शेवटी थ्रस्टर हॉट फायर चाचणी केली. डॉकिंग दरम्यान प्रथम आढळलेल्या असामान्यपणे कमी दाबामुळे चाचणी दरम्यान एक थ्रस्टर उडाला नाही असं दिसून आलं. पाच जून रोजी स्टार लायनरने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी उड्डाण केलं आणि दुसऱ्या दिवशी तिथे ते पोहोचले. जेव्हा जेव्हा एखादं अंतराळयान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचतं तेव्हा ते त्याच्याशी डॉक करतं आणि नंतर निर्धारित वेळेनंतर अंतराळवीरांसह पृथ्वीवर येतं. तथापि इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचताना स्टारलायनरने चार वेळा हेलियम गळती आणि थ्रस्टर्सच्या समस्यांचा सामना केला आहे. त्यामुळे सध्या थोडी काळजी घेण्यात येत आहे. बोईंगच्या या स्टारलायनर अंतराळयानानं अनेक उड्डाणं केली असली तरी ते प्रथमच अंतराळवीरांसह इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचले आहे. पहिल्याच मोहिमेमध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत, ज्याची चौकशी करणंही अति आवश्यक आहे. त्यामुळेच sunita williams आणि बुच विल्मोर यांचं पुनरागमन लांबणीवर पडलंय. नासानं म्हटलंय की अमेरिकन स्पेस एजन्सी कोणताही धोका पत्करू इच्छित नाही. तांत्रिक समस्या दूर झाल्यावरच स्टारलायनरला पृथ्वीवर परत येण्याची परवानगी मिळेल. मंडळी, स्टारलायनरची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की भविष्यात ते सहा महिने देखील मोहिमेवर उड्डाण करू शकेल. सध्याचं मिशन कमाल पंचेचाळीस दिवसांसाठी डिझाईन केलेलं आहे. म्हणजेच सव्वीस जूनलाही जर या अंतराळवीरांना परत आणणं शक्य झालं नाही तरी नासाकडे आणखी काही दिवस असतील, कारण अंतराळयानाची क्षमता पंचेचाळीस दिवस असून सध्या त्यापैकी अठरा दिवस झाले आहेत. मित्रांनो, अंतराळवीरांची एक टीम नेहमीच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये तैनात असते आणि तिथे राहून ते वेगवेगळे अंतराळ प्रयोग पूर्ण करत असतात. परंतु आता काही कारणानं हे दोन्ही अंतराळवीर गेल्या बारा दिवसांपासून अंतराळात अडकून पडले आहेत आणि या घटनेमुळे थोडीशी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे असं दिसून येत आहे. पण या सगळ्या गोष्टींकडं नासाचं आणि जगभरातील शास्त्रज्ञांचं बारीक लक्ष आहे. योग्य ती खबरदारी घेऊन हे सगळेजण या दोन अंतराळवीरांना सुखरूप पृथ्वीवर आणतीलच याबद्दल आपण खात्री बाळगूया.
पण मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? sunita williams आणि इतर अंतराळवीरांच्या सुरक्षेसाठी शास्त्रज्ञांना अजून काय काय करावं लागेल? अजूनही संपूर्ण मानवजातीला अंतराळ प्रवास एकदम सुरक्षित करणं जमलेलं नाही आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.